पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवाजी महाराज की जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, भारत माता की.
Maharashtra चं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या संग्रामाचे साक्षीदार आणि मराठ्यांच्या धैर्य, शौर्य, त्याग, पराक्रमाचा वारसा लाभलेले राज्यातील रायगड, राजगड, प्रतापगड, लोहगड, शिवनेरी, पन्हाळा, साल्हेर, खांदेरी, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग तसेच तामिळनाडूतील जिंजी या बारा किल्ल्यांचा समावेश युनेस्को जागतिक वारसा नामांकन यादीत करण्यात आलाय. युनेस्कोकडून मिळालेली ही मान्यता म्हणजे केवळ Maharashtra च्या ऐतिहासिक वैभवाला अधोरेखित करणारा सन्मान नाही, तर ती पर्यटन, स्थानिक रोजगार, संशोधन आणि नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरणारी आहे. यामुळे राज्यभरातच नव्हे तर देशभरात युनेस्कोच्या घोषणेचं मोठं स्वागत होताना दिसून येत आहे. आज पंढरपुरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पेढे वाटून फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले भाजपचे तालुकाध्यक्ष सुभाष मस्के.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यातील जे किल्ले होते ते बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आज आलेत. म्हणून कालपासून या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली आज प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर तालुका मित्रपक्ष यांच्या वतीनं आज आनंद उत्सव साजरा करण्यात येतो आहे. खरं तर महाराजांच्या काळा काळातील जे छत्रपतीने जीवाची बाजी लावून या ठिकाणी अखंड Maharashtra नव्हे तर अखंड हिंदुस्थानमध्ये एक वेगळं वलय निर्माण केलं होतं आणि किल्ल्याचं संवर्धन केलं होतं, त्या बारा किल्ल्याचे किल्ले आज युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत आलेले आहेत. त्यांचा विकास खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली होणार आहे. म्हणून आज हा या ठिकाणी आनंद उत्सव साजरा भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर तालुका व मित्र पक्षाच्या वतीनं पेढे वाटून करण्यात येत आहे.